हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
तर गेल्याच्या नंतर ती आई म्हणत असते, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, पाणी पाजिले.
तुने नाही त्या असणाऱ्या आईचा जीव त्या ठिकाणी म्हणत असतो, अरे बाळा, मी तुझ्यासाठी जीवन जाळलंय, मी तुझ्यासाठी रक्ताचं पाणी केलंय. म्हणून अशा असणाऱ्या आई वडिलांची सेवा करा आणि आपल्या जीवनाचं काही करून घ्या. एखाद्याच्या घरी जर शुभमंगल कार्य असेल तर त्यांचा निश्चित तुम्हाला फोन आला, आमंत्रण आलं तरच जा. एखाद्याच्या घरी जर शुभमंगल कार्य असेल तर त्यांचा फोन आला, आमंत्रण आलं, पत्रिका आली तरच जा. पण एखाद्याच्या घरी जर एखाद्याची आई गतप्राण झाली, जसं आमच्या द्वारकामाई आमच्यातून निघून गेल्या, माऊलीबद्दल काय बोलायचं महाराज, आई ती आईच असते बरं का, आई ती आईच असते. त्या आईच्या प्रेमाची सर कुठेही येणार नाही महाराज, कुठेच येणार नाही. अशी जर एखाद्याच्या घरी दुःखद घटना घडली तर कोणत्याही आमंत्रणाची अपेक्षा न करता जा. का जा? तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या देहाचं महत्व सांगणार कोणीतरी आमच्यासारखे महाराज आलेले असतात. तुम्ही म्हणता महाराज ठीक आहे, दशक्रिया विधीच्या ठिकाणी तुमच्यासारखे कोणीतरी महाराज येतात, आम्हाला आमच्या देहाचं महत्व सांगतात. प्रथम पुण्यस्मरणाच्या दिवशी कोणीतरी महाराज येतात, आम्हाला आमच्या देहाचं महत्व सांगतात. पण अंतिम संस्कार सोहळ्याच्या ठिकाणी तर कोणी कोणासोबत बोलत नाही. मग त्या ठिकाणी आम्हाला आमच्या देहाचं महत्व कसं कळेल? हो, त्या ठिकाणी कोणी कोणासोबत बोलत नसतं. त्या ठिकाणी जायचं असतं आणि नुसतं बघायचं असतं. काय बघायचं असतं?
नुसतं बघायचं पण नसतं, विचार करायचा असतो. काय विचार करायचा? का एक दिवस आपला सुद्धा असाच अंतिम संस्कार सोहळा निघणार आहे. एवढं जरी मनामध्ये त्या ठिकाणी भीती बाळगली ना महाराज, एक सुद्धा माणूस वाईट वागणार नाही, एक सुद्धा वाईट वागणार नाही. फक्त एवढं आठवायचं, अरे आज मी हे वाईट करू राहिलो, आज मी हे वाईट करू राहिलो, उद्या जर मी गेलो तर एक सुद्धा माणूस वाईट वागणार नाही. म्हणून अंतिम संस्कार सोहळ्यासाठी जायचं आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर नुसतं बघायचं नाही, विचार करायचा का एक दिवस आपला सुद्धा असाच अंतिम संस्कार सोहळा निघणार आहे. महाराज असेच जीवाचे जीवलग चार मित्र होते, अगदी भजनी मंडळातले होते, आमच्या कदम बाबासारखे, रमेश महाराजांसारखे होते, जीवाचे जीवलग होते. दररोजचा नित्यक्रम, हे चारही मित्र दररोज सकाळी स्नान संध्या झाल्याच्या नंतर, घरची देवपूजा झाल्याच्या नंतर गावातल्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायचे, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे, आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी सांगायचे. आणि चारही मित्र 10 वाजायच्या सुमारास आपापल्या घराच्या दिशेने जायचे. एक दिवस हे चारही मित्र सकाळी स्नान संध्या झाल्याच्या नंतर गावातल्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गेले, दर्शन घेतलं, सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या आणि चारही मित्र 10 वाजायच्या सुमारास आपापल्या घराच्या दिशेने गेले. पण जात असताना या चारही मित्रातला एक मित्र गतप्राण झाला, मरण पावला, मरण पावला. त्यावेळेस या तिन्ही मित्रांना बातमी समजली. त्यांनी विचार केला, आपल्या जीवाचा जीवलग त्या ठिकाणी मित्र, आपण त्यांना दादा म्हणू, तो दादा गतप्राण झाला, आपल्याला त्याच्या अंतिम संस्कार सोहळ्यासाठी जाणं गरजेचं आहे. म्हणून हे तिन्ही मित्र त्या दादाच्या अंतिम संस्कार सोहळ्यासाठी गेले. गेल्याच्या नंतर एका बाजूला बसले, बसल्याच्या नंतर बघत होते, नुसते बघत नव्हते तर विचार करत होते का एक दिवस आपला सुद्धा असाच अंतिम संस्कार सोहळा निघणार आहे. एवढा विचार करत होते महाराज. आणि मग त्या दादाला आंघोळीसाठी बाहेर घेण्यात आलं, दादाला आंघोळीसाठी बाहेर घेण्यात आलं. आणि मग त्या दादाची असणारी पत्नी बायको रडायला लागली आणि म्हणायला लागली, अहो तुम्ही गेलात, आता माझं कसं होईल, माझा सांभाळ कोण करीन, मला जीव कोण लवीन, अहो तुम्ही गेलात, माझं कसं होईल. बायको आली, रडायला लागली, म्हणायला लागली, अहो तुम्ही गेलात, माझं कसं होईल, माझा सांभाळ कोण करीन, मला जीव कोण लवीन, अहो तुम्ही गेलात, माझं कसं होईल.
बायको गेली, मुलगा आला. मुलगा रडायला लागला, म्हणायला लागला, अहो दादा तुम्ही गेलात, आता माझं शिक्षण कोण करीन, मला नोकरीला कोण लवीन, माझं लग्न कोण करीन, अहो दादा तुम्ही गेलात, आता माझं कसं होईल. आता तुम्ही अनेक अंतिम संस्कार सोहळ्याला गेलेले असताना दादा हो, असं कधी झालंय का हो? एखादी बायको म्हटली, एखादा मुलगा म्हटला की अहो तुम्ही गेलात, हा खूप योजनचा दूरचा प्रवास आहे, तुमचं कसं होईल, असं कधी म्हणलंय? नाही महाराज, कुणीच म्हणलं नाही. पण अंतिम संस्कार सोहळ्यासाठी निश्चित का जा, तर त्या ठिकाणी जगामध्ये असं एक पार्ट आहे का ते पार्ट आपल्याला आपल्या देहाचं महत्व कळून देतं.